नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही सकारात्मक, काही गुणात्मक फरक हो पडेल असं बिलकुल वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, DevendraFadnavis मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने वेग घेईल वगैरे वगैरे बऱ्याच जाहिराती झाल्या, प्रचार झाला. DevendraFadnavis सांगितलं आम्ही हे करू, आम्ही ते करू, दावोसला जाऊन आले. परंतु महाराष्ट्राचा एकूण पिंड बदलतोय का? DevendraFadnavis यांचा चेहरा प्रामाणिक राज्यकर्त्याचा आहे. ते कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी खपवून घेत नाहीत असं म्हटलं जातं. ते कुठल्याही प्रकारची तडजोड करत नाहीत असा दावा संघ भाजपचे लोक करतात. आम्ही राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती असा विचार करतो. मग राष्ट्रप्रथम असं जर म्हणायचं असेल तर राष्ट्रामध्ये महाराष्ट्र आहे ना. या महाराष्ट्रामध्ये मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांची निर्दयपणे, निर्ममपणे, निर्घृणपणे हत्या झाली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातच नाही देशभर खळबळ माजली. महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय, बीडचा बिहार होतोय की काय अशी चर्चा व्हायला लागली. त्यानंतर मग चौकशा सुरू झाल्या, न्यायालयीन चौकशी. त्या न्यायालयीन चौकशीच्या बाबत अजून काही वेग घेतला गे गे वेग मिळाले नाही त्याला. एस आय टी नेमण्यात आली, सी आय डीची चौकशी सुरू आहे. तीन तीन प्रकारच्या आम्ही चौकशा करतो आहेत आणि कोणालाही सोडणार नाही वगैरे वगैरे घोषणा विधानसभेमध्ये नागपूर अधिवेशनामध्ये करण्यात आल्या. स्वतः अजितदादा बोलले, मुख्यमंत्री DevendraFadnavis बोलले आणि आता वाटलं की आता तरी न्याय मिळेल. पण न्याय मिळण्याची गोष्ट सोडून द्या तुम्ही. न्याय मिळावा, निदान आरोपींना पकडलं जावं यासाठी धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांना टाकीवर चढून आंदोलन करावं लागलं. त्यांच्या मुलीला सुद्धा टाकीवर चढून आंदोलन करावं लागलं. ठिकठिकाणी मोर्चे निघाले आणि त्यानंतर मग एस आय टीमधले जे ValmikKarad, जो गुंड ValmikKarad आहे, जो धनंजय मुंडे यांचा उजवा हात आहे, त्या ValmikKarad तो बेपत्ता होता, तो स्वतः शरण आला, पोलिसांना त्याला पकडता आलं नाही.
आणि आजही एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. त्यानंतर एस आय टीमध्ये किंवा सी आय डीमध्ये पथकामध्ये काही संशयास्पद व्यक्तींची, पोलिसांची त्यामध्ये नेमणूक झाली होती, त्यांनाही बदलायला लागले, एस आय टी संपूर्ण बदलायला लागले. म्हणजे या प्रकारची ज्या या प्रकरणाबाबत जी चौकशी सुरू आहे ती योग्य प्रकारे सुरू नाही आहे. मग तृप्ती देसाई, अंजली दमानिया या सगळ्यांना आवाज बुलंद करावा लागला. जितेंद्र आव्हाड तिकडे जाऊन आले. आणि आज बीडमध्ये बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये जे या प्रकरणावरनं ValmikKarad वरती हल्लाबोल करत होते, बीडमधल्या गुंडगिरीबद्दल, दहशतीबद्दल, राख आणि वाळूच्या अवैध व्यवहारांबद्दल, खंडणीबद्दल जे बुलंद आवाज, ज्यांचा बुलंद आवाज आपण ऐकत होतो, ते SureshDhas बैठकीत होते, जे भाजपचेच आहेत. शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे हजर होते, तेही याबद्दल आवाज उठवत आहेत. PankajaMunde होत्या आणि धनंजय मुंडे देखील होते. गंमत अशी की बीड जिल्हा नियोजन समिती, ज्या नियोजन समितीकडे आणि विशेषतः पालकमंत्र्याकडे, जे पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंकडनं हिसकावून अजितदादांनी स्वतःकडे घेतलेलं आहे आणि आता हे निधी जे आहेत ते निधी देण्याची संपूर्ण पॉवर अजितदादांकडे आहे. ते अर्थमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. अजितदादांनी काय सांगितलं आज? ते असं म्हणाले की बीडमध्ये अनेक गुंड रील्स करतात आणि रील्स पिस्तूल बाळगतात आणि हवेत गोळीबार करतात. मी हे खपवून यापुढे खपवून घेणार नाही. ते म्हणाले इथे खंडणी खोरी चालते असे अशा तक्रारी आहेत, यापुढे हे खपवून घे घेतलं जाणार नाही. यापुढे कुठल्याही उद्योजकाला कोणालाही त्रास दिल्याचं ऐकून ऐकू आलं तर खपवून घेणार नाही. कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारीला इथे वाव दिला जाणार नाही. अजितदादा हे सगळं म्हणत बोलत होते तेव्हा त्या मी अगोदर त्यांची राष्ट्रवादीच्या कार्यकारिणीच्या बैठकीत चर्चा झाली, राष्ट्रवादीची पक्षाच्या बैठकीत ते बोलले आणि मग डी पी डी सीच्या बैठकीत बोलले. पक्षाच्या बैठकीत बोलताना आपल्याला माहिती आहे की बीड जिल्ह्याची राष्ट्रवादी पक्षाची कार्यकारिणीच त्यांनी बरखास्त केली, ज्यामध्ये सगळे धनंजय मुंडे यांचे पित्ते सगळे बसलेले होते. पण आता धनंजय मुंडे यांचं ताकद तिकडची कमी केली जाईल का? अजिबात चिन्ह नाही आहेत तशी. धनंजय मुंडे हे शेजारी उभे होते. अजितदादा म्हणत होते की मी गुंडगिरी खपवणार नाही, खपवून घेणार नाही, अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाही, खंडणीखोरी खपवून घेतली जाणार नाही, हे सगळं कोण करत होतं? हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू होतं? सुरेश धस असतील आणि सगळेजण, जितेंद्र आव्हाड सगळेजण सांगतायत की आका ValmikKarad चा आका म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंच्याच आशीर्वादाने हे सगळं सुरू होतं आणि धनंजय मुंडे शेजारी उभे होते. मग धनंजय मुंडेंच्या विरोधात ते शेजारी उभे असताना अजितदादा त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची शक्यता आहे का? सुतराम शक्यता नाही. आणि ते म्हणतायत की यापुढे असं खपवणार नाही. मग इतके दिवस, इतके वर्ष, म्हणजे धनंजय मुंडे कृषीमंत्री होते, सामाजिक न्यायमंत्री होते, पालकमंत्री होते. गेल्या पाच वर्षामध्ये जो धुमाकूळ घातला गेला, जो हैदोस घातला गेला, धिंगाणा घातला गेला, ज्या गुन्हेगारी आणि गुंडगिरीला थारा मिळाला, धनंजय मुंडेंच्याच आश्रयाखाली हे सगळं सुरू होतं असं लोकांचं मत आहे. मग ही जी पापं इतकी वर्ष झाली त्याच्यावरती अजितदादा पांघरून घालणार आहेत? झालं ते झालं, गंगेला मिळालं आणि आता पुढे जाऊया आपण. अरे काय हो बाबा, अनेकांचे जीव गेले, अनेकांना धमक्या दिल्या, अनेकांच्या कुटुंबातल्या मुली पळवून नेण्यात आल्या, दमदाट्या केल्या गेल्या, झालं गेलं विसरून जायचं. हे सगळं बाहेर काढलं पाहिजे. म्हणजे जर भारतीय जनता पक्ष अगोदरची सगळी प्रकरणं बाहेर काढतं, त्यांच्या मागे ईडी लावतं, सी बी आय लावतं, मग याच्या मागे ईडी आणि सी बी आय का नाही लागलं अगोदर? किरीट सोमय्या कुठे आहेत? जे किरीट सोमय्या बोंबा मारत असतात नेहमी, धनंजय मुंडे आणि ValmikKarad च्या प्रकरणात एक शब्दही बोलला नाही त्यांनी. का नाही बोलले ते? आता मी तुम्हाला सांगतो याच्यातल्या काय काय आक्षेपार्ह गोष्टी. आधी दादा काल असं म्हणाले, सुरेश धस हे अनेक आरोप करतायत आणि सुरेश धस यांच्या या आरोपांबद्दल काय वाटतं असं विचारलं असतं तर सुरेश धस हा काय म्हणतो याच्याशी माझं मला काही देणं घेणं नाही असं अजितदादा म्हणाले. सुरेश धस माजी मंत्री जे अजितदादांच्याच पक्षामध्येही होते, आमदार आहेत, त्यांना अरे तुरे करता अजितदादा? काय ही मगरुरी आहे तुमची? सत्तेमुळे इतका मद तुम्हाला चढला, इतका उन्मत्तपणा की सुरेश धस यांना अरे तुरे करता तुम्ही? सुरेश धस म्हणाले की मी छोटा कार्यकर्ता आहे, ते मला अरे तुरे करू शकतात. आणि सुरेश धस काय म्हटलं त्याच्याशी का देणं घेणं नाही, ते लोकप्रतिनिधी आहेत ना त्या भागातले, ते काय म्हणतात याला काहीच याच्या याच्याकडे दुर्लक्ष करायचं. पण मी फक्त मोठ्या नेत्यांशी बोलणार. स्वतःला कोण समजता अजितदादा तुम्ही?
हा उन्माद, हा आहे, याला उन्माद म्हणतात. हा उन्मत्तपणा लोकांना आवडत नाही दादा. आणि तुम्हीच जसा उन्मत्तपणा करत असाल तर मग धनंजय मुंडे काय करणार आहेत हे लक्षात घ्या. आता अजितदादा काय म्हणाले की कोणालाही पुरावे असले तर आम्ही कोणालाही मोकळं सोडणार नाही. आता हे पुरावे कोण गोळा करणार? तुमचीच तुमचा तुमचीच यंत्रणा, तुमचं सरकार आहे, तुमचे पोलीस तुमच्या हातात असतात, तुमच्या अधीन असतात, त्यांना स्वतंत्रपणे काम करू दिलं जाईल का? आणि त्यांनी पुरावे गोळा केले तर ते लोकांसमोर येतील का? कोर्टासमोर सादर केले जातील ते? आजपर्यंतच्या अनुभवांना अजिबातच वाटत नाही तसं. खुद्द अजितदादा तुमच्या विरोधात किती आरोप आरोप होते, बैलगाडीवर पुरावे होते. आणि मग देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्हाला वाटलं होतं की असे असे अजितदादांचं सुद्धा त्याच्यामध्ये हात असेल म्हणून, पण पुराव्यामध्ये तर काही तसं दिसलं नाही. आणि मग अधिकाऱ्यांवरती चार्जेस फ्रेम करण्यात आले, अजितदादा मोकळे सुटले. हे कशामुळे घडलं? कारण अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांची दोस्ती, त्याच्यामधनं ते निसटले आणि ते देवेंद्र फडणवीसांचे महायुतीमध्ये पुढे सामीलही झाले. पण अजितदादांनी स्वतः तर राजीनामा दिला होता, असे आरोप झाले होते. ते म्हणाले की मला खूप त्रास व्हायला लागला. मग धनंजय मुंडेंना काही त्रास होत नाहीये? इतके ते निबर कातडीचे बनलेले आहेत, एवढी टीका होती, एवढा आरोप होता, त्यांना काही वाटत नाही त्याचा. धनंजय मुंडे दिल्लीमध्ये गेले, ते म्हणाले की अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांकडे मी गेलो होतो, म्हणजे कोण? ते प्रल्हाद जोशींकडे. आता त्यांच्याकडे अक्षय ऊर्जा म्हणजे जे पवन ऊर्जा वगैरे कंपन्या आहेत त्यांच्या संबंधित खातं आहे म्हणून ते तिकडे गेले होते. त्यांच्यापर्यंत तक्रारी गेल्या आहेत की खंडणी मागितली जाते बीडमध्ये, परळीमध्ये पवन ऊर्जा कंपन्यांकडनं, आणि ती वसूल कोण करतं हेही त्यांना माहिती आहे. म्हणून धनंजय मुंडे तिकडे गेले होते. आता धनंजय मुंडे हे काय म्हणाले की मला काय नैतिकतेच्या मुद्द्यावरनं माझा काय मी मी काय राजीनामा द्यावा असं मला वाटत नाही. म्हणजे त्यांच्या बंगल्यावरती खंडणीचा व्यवहार झाल्याचा आरोप SureshDhas यांनी केला आणि धस असं म्हणाले की मी खोटा ठरलो तर मी आमदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहामध्ये हार्वेस्टरवाल्यांकडनं काय काय पैसे मागण्यात आले ValmikKarad, आणि तुम्ही आणि तुम्ही ते बघा असं धनंजय मुंडे म्हणाले. हे त्या लोकांनी सांगितलं, हार्वेस्टरच्या आहेत. पीक विमा धनंजय मुंडे कृषीमंत्री होते, साडेतीनशे कोटी रुपयाचं पीक विम्याचे गैरव्यवहार झाले. स्वतः अजितदादा म्हणाले की जी गायरान जमीन आहे किंवा जी सरकारी जमीन आहे त्याच्यावरती दुसरा शेतकरी पीक विमा घेतो, त्याचा फायदा तिसराच घेतो, असं स्वतः अजितदादा म्हणाले.
शेतीच्या साहित्यामध्ये त्याचं धोरण बदललं, त्यामध्ये पैसे खाण्यात आले. हे कोण करत आहे सगळं? कोणी पैसे खाल्ले? तुफान लोकांचे पैसे ते, ते अजितदादांच्या खिशातले पैसे नाहीत, ते राष्ट्रवादीच्या खजिन्यातले पैसे नाहीत, ते लोकांचे पैसे. लोकांची तिजोरी लुटली आहे या लोकांनी, राष्ट्रवादीच्या लोकांनी. आणि हे सगळे गुंडगिरी करतायत. पुण्यामध्ये तो चांदेरे नावाचा माणूस गुंडगिरी करतो आणि त्याच्यावर काय कारवाई केली अजितदादांनी? मी म्हण मी म्हणे मी कडक आहे, मी मी कोणाचं ऐकत नाही वगैरे, सगळा महाराष्ट्र मला जाणतो. अरे काय जाणतो? काय केले तुम्ही? काय दिवे लावलेत तुम्ही असे? तेव्हा हा प्रश्न अजितदादांचा आहे. धनंजय मुंडे यांच्याबद्दल स्पष्ट सांगावं लागेल आता, कडक भाषा, की माणूस किती कोडगा आणि निर्लज्ज असतो हे त्यांच्या वृत्तीवरनं दिसतं. विलासराव देशमुख, आर आर पाटील, अंतुले, कितीतरी लोकांची उदाहरणं, शिवाजीराव पाटील निलंगेकर, आर आर आबा पाटील, अनेकांनी राजीनामा दिले, त्यांच्यावर काही गुन्हा सिद्ध झाला नव्हता. अशोक चव्हाणांनी दिला. अशोक चव्हाण काय खडी फोडायला आत गेले होते? एकनाथ खडसे आत तुरुंगात जाऊन आले? कोणाविरुद्ध आरोप सिद्ध झालेले आहेत, पण त्यांनी राजीनामा दिला आणि तुम्ही देत नाही आहात आणि लंब्या चौड्या गप्पा मारता तुम्ही, लाज कशी वाटत नाही तुम्हाला? हा प्रश्न आहे. संताप येतो अक्षरशः याचा. आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस लोक तुम्हाला पुढच्या वेळी हे सगळं धडा तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि धडा शिकवलाच पाहिजे. स्थानिक नगरसेव स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, जिथे जिथे राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाचे लोक दिसतील तिथे तिथे त्यांना लोकांनी धडा शिकवला पाहिजे मतदारांनी. कसला पक्ष आहे हा? काहीही वाटत नाही, काही मूल्य नाही, नीतिमत्ता गुंडाळून ठेवले. जे DevendraFadnavis छाती बडवत होते, अनिल देशमुख भ्रष्टाचारी, तमुक भ्रष्टाचारी, उद्धव ठाकरेंचे सरकार महावसुली सरकार, आणि मग हे इतके प्रकरणं तुमच्या पक्षाचे SureshDhas बाहेर करतात, प्रकाश सोळंकी बाहेर करतात. या दोघांना गंमत म्हणजे अजितदादांनी डी पी डी सीमधनंच आता मेंबरशिपमधनंच बाहेर काढलं त्यांना. कारण का की हे धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत होते. म्हणजे बघा, जे हे सगळ्या चुका बाहेर काढत होते, लोकांच्या बाजूने लढतायत, त्यांना याची शिक्षा. आणि जो ValmikKarad चा आका आहे त्याला संरक्षण, पूर्णपणे संरक्षण त्याला. आणि अजितदादा आज पालकमंत्री आहेत, म्हणजे फड धनंजय मुंडेच पालकमंत्री आहेत. हे सगळं असंच व्यवस्थित चालणार आहे, व्यवस्थित चालणार. यांना पैसा आणि सत्तेशिवाय दुसरं काहीही पडलेलं नाही. मरो तिकडे लोक. संतोष देशमुखांच्या कुटुंबाचं काही व्हावं, काही हो.
त्या सोमनाथचं तिकडे काही हो, आम्हाला आमचे पैसे, आमची सत्ता आणि मग त्याच्यामधनं आलेली मस्ती एवढंच आम्हाला माहिती. ही राष्ट्रवादी AjitPawar गटाची ही सध्याची संस्कृती आहे. काय शिवशाहू फुले आंबेडकरचा काय संबंध यांचा त्या तत्त्वज्ञानाशी? शरद पवारांनी काय शिकवलं, काय संस्कार घेतले तुम्ही शरद पवारांकडनं? शरद पवारांनी अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी केल्या नाहीत आणि त्यांच्यावरती वाटेल ते आरोप भारतीय जनता पक्षवाले करत होते. आणि तुमच्यावरती एवढे आरोप होऊन सुद्धा तुम्ही धनंजय मुंडेंना क्लीन चिट देताय, हे लक्षात घ्या. आता किती आरोप राख आणि वाळू संबंधी आरोप करण्यात आले. ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा आहे किंवा ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या मुद्द्यावरून तरी धनंजय मुंडे, राजश्री मुंडे त्यांच्या पत्नी आणि ValmikKarad हे सगळे एका कंपनीमध्ये इतके व्यवहार चालू आहेत त्यांचे. सरकारी पद असेल, सरकारी मंत्रिपद आहे तुमच्याकडे, तुम्ही सरकारच्या धोरणावरती धोरणाचा वरती इन्फ्लुअन्स टाकू शकत नाही ज्याच्यामुळे तुमचा व्यक्तिगत फायदा होईल. महाजनकोशी जो व्यवहार तुमच्या कंपनीने केला आहे त्यात धनंजय मुंडेंचा फायदा झाला आहे. खरं तर त्यांची आमदारकीच रद्द व्हायला पाहिजे आणि त्यांच्याविरुद्धच अनेक गुन्हे नोंदवण्याची आवश्यकता आहे का हे तपासून पाहायला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, हे पीक विमा घोटाळा मी सांगितला, हार्वेस्टर घोटाळा तो साडेतीनशे घोटाळा साडेतीनशे कोटीचा. शिवाय SureshDhas यांनी आज कुठलंही काम न करता मला वाटतं पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत जी कामं सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपये असेच उचलले, आपले लोकांचे पैसे असेच पंच्याहत्तर कोटी उचलले आणि गिळंकृत केले, असा गंभीर आरोप SureshDhas यांनी केला आणि त्यांनी हे सगळा पेन ड्राईव्ह दिलेला आहे अजितदादांच्या सेक्रेटरीकडे. आणि धनंजय मुंडे म्हणाले की असं काहीच झालं नाही म्हणे, त्यांनी काही पेनड्राईव्ह वगैरे दिलं नाही. SureshDhas यांनी पेनड्राईव्ह कालच दिलेला होता आरोपांसकट. आता अजितदादा म्हणतायत की आम्हाला जर काही चूक दिसली तर आम्ही त्यांचं त्याला शासन करू. तर अजितदादा हे केवळ शेंड्या लावतात. मी पहिल्यांदा काय झालं, अंजली दमानिया यांनी भेटल्यानंतर अजितदादा म्हणाले की मी उद्या देवेंद्रजींशी भेटणार आहे, आमचे कॅबिनेट आहे, मग बघू. ते भेटले. नंतर धनंजय मुंडे देवेंद्रजींना भेटले, मग देवेंद्रजी दिल्लीला गेले, काहीच झालं नाही पुढे. म्हणजे आज होईल मा राजीनामा धनंजय मुंडेचं, उद्या होईल, झालेला नाही, इतके दिवस झाले.
धनंजय मुंडे म्हणतात की त्यांनी सांगितलं दादांनी किंवा देवेंद्रजींनी तर आम्ही राजीनामा देऊ. अजितदा म्हणाले की मी सगळी कागदपत्र देवेंद्रजींच्या मुख्यमंत्र्यांच्या स्वाधीन केले. देवेंद्रजी म्हणाले की अजितदादांचा शब्द फायनल आहे याच्याबाबत. म्हणजे हे टोलवाटोलवी करतायत, हे हे राजीनामा घ्यायला तयार नाही आहे. आणि जर संबंध कोणाचा संबंध असेल तर कारवाई नाही, पण संबंध असेल तर पाठीशी घालणार नाही असं दे असं दादा म्हणतात. दादांच्या शब्दावरती काहीही काडीचाही विश्वास नाही. मी कसा रोखठोक बोलतो हे त्यांचं सगळं नाटक आहे. त्यांनी अनेकांना वाचवलेले आहे आत्तापर्यंत आणि हे धनंजय मुंडे यांना ते वाचवणार आहे. धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करावी, धनंजय मुंडे चालते व्हा असं मी वारंवार ओरडून सांगतो आहे. पण हे निगरगट्ट लोक आहेत, यांना काहीही पडले नाही आहे, त्यांच्या नैतिकतेचा काही संबंधच नाही त्यांच्याशी. असा पक्ष जो आहे त्याच्याबद्दल लोकांनी काय लोक लोकांनी त्याचे काय त्यां लोकांची लोकांनी तो पक्ष कसा आहे हे स्वतः आता या सगळ्या फॅक्ट्सवरनं जाणून घ्यावं, आपलं मत बनवावं आणि त्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवावा. धनंजय मुंडे हे पुन्हा कधी आमदार बनता कामा नयेत, मंत्री बनता कामा नयेत. राष्ट्रवादी AjitPawar गटाच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये चपराक लावली पाहिजे लोकांनी यापुढे. असा पक्ष जो आहे तो महाराष्ट्राला काळीमा फासतोय आत्ता. राष्ट्रवादी AjitPawar गटाचे सगळे लोक तसे नाही आहेत, पण यांच्या या लीडरशिप अशी आहे की ज्यांना नैतिकतेशी काहीही संबंध नाही. नैतिकता खुंटीला बांधून ठेवलेली आहे. आम्ही वाटेल ते करू, तुम्ही किती बोंबा मारा, असं हे यांचा पवित्रा आहे. यांचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. एवढंच थांबतो मी. आणि हेमंत देसाई ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.